हृदयातील देव. देवावर विश्वास असेल ना, सर्व शक्य होतं. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक क्षण येतो जिथे आपण काही बोलू शकत नाही आणि काही सहनही करू शकत नाही. पुढेही जाऊ शकत नाही आणि माघारही घेऊ शकत नाही. तेव्हा फक्त लक्षात ठेवा, देव हे सगळं घडवतो म्हणजे त्याच्या मागे नक्कीच काहीतरी असेल किंवा हा आपल्या वाट्याचा कठीण काळ असेल. अशीच एका लहान मुलीची कथा आज आपण बघणार आहोत. एके दिवशी एक आई वडील खूपच रडत होते. ते आपल्या सहा वर्षाच्या मुलीला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते. हॉस्पिटलमधला एका मोठ्या डॉक्टरांनी त्या सहा वर्षाच्या मुलीचे चेकअप केलं. त्यांना समजलं की त्या छोट्या मुलीच्या हृदयात रक्तसंचार खूप कमी झाला आहे. डॉक्टरांनी त्या सहा वर्षाच्या मुलीच्या आईवडिलांना सांगितलं, जर आम्ही तुमच्या मुलीचं हृदयाचं ऑपरेशन केलं तरीही ती वाचण्याची फक्त तीस टक्केच गॅरंटी आहे आणि जर ऑपरेशन केलं नाही तरीही ती फक्त काहीच दिवस जगू शकेल. हे ऐकून त्या मुलीचे आईवडील डॉक्टरांचे पाय धरून म्हणाले, डॉक्टर साहेब, ही आमची एकुलती एक मुलगी आहे आणि आम्ही तिच्यावर खूप प्रेम करतो. आम्ही आमच्या मुलीशिवाय जगू शकत नाही. कृपा करून आमच्या मुलीचे प्राण वाचवा. आम्ही तुमचे हे उपकार कधीच विसरणार नाही. असं म्हणून ते दोघेही रडू लागले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, हे पहा, आम्ही पूर्ण प्रयत्न करू, पण सगळं देवाच्या हातात आहे. आम्हाला तुमच्या मुलीचं पटकन ऑपरेशन करायला हवं. असं म्हणून डॉक्टरांनी त्या सहा वर्षाच्या मुलीला ऑपरेशन करण्यासाठी पाच दिवस आधीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. म्हणजे तिच्या सगळ्या प्रकारच्या टेस्ट व्यवस्थित करता येतील. आता डॉक्टरांची त्या मुलीबरोबर खूपच छान ओळख झाली होती आणि ती छोटीशी मुलगी पण डॉक्टरांबरोबर खूप प्रेमाने बोलत होती. तिचा देवावर खूप जास्त विश्वास होता, कारण तिच्या आईवडिलांचा देवावर खूप विश्वास होता. त्या मुलीची आई रोज तिला सकाळ संध्याकाळ म्हणत असे, बाळा, तू अजिबात घाबरू नकोस. देव नेहमी मुलांच्या हृदयात राहतात. ते तुला कधीच काही होऊ देणार नाही. चार दिवसांनंतर ऑपरेशनचा दिवस आला. आता त्या सहा वर्षाच्या मुलीला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. तेव्हा डॉक्टर त्या मुलीला म्हणाले, बाळा, काळजी करू नकोस. ऑपरेशन झाल्यानंतर तू एकदम बरी होशील. तेव्हा ती मुलगी म्हणाली, डॉक्टर काका, मला तर अजिबात भीती वाटत नाही, कारण माझ्या हृदयात नेहमी देव राहतात.
पण डॉक्टर काका, तुम्हाला एक विनंती आहे. डॉक्टर म्हणाले, बोल बाळा, तुला काय म्हणायचे आहे? ती मुलगी म्हणाली, काका, जेव्हा तुम्ही माझ्या हृदयाचं ऑपरेशन कराल तेव्हा सांगा की देव कसे दिसतात आणि त्यांना पण सांगा की मी त्यांची दिवसरात्र खूप आठवण काढते. हे ऐकून डॉक्टरांच्या डोळ्यामध्ये पटकन पाणी आलं. त्यांनी दुसऱ्या बाजूला तोंड फिरवलं. मग थोड्या वेळाने डॉक्टरांनी आपले डोळे पुसले आणि त्या मुलीसाठी हसत म्हणाले, हा बाळा, मी तुझं सगळं बोलणं देवाला नक्की सांगेन आणि हो, या निमित्ताने मी पण देवाला भेटू शकेल. थोड्याच वेळाने ऑपरेशन सुरू झालं. काही वेळातच डॉक्टरांना हे माहिती झालं की आता काहीही होऊ शकत नाही. मुलीचे प्राण वाचवणं शक्य नाही, कारण त्या सहा वर्षाच्या मुलीच्या हृदयात रक्ताचा एक थेंबही येत नव्हता. तेव्हा डॉक्टर खूपच जास्त उदास झाले आणि त्यांनी आपल्याबरोबर असलेल्या डॉक्टरांना सांगितलं की त्या मुलीचं हृदय परत स्टिच करा, कारण ऑपरेशन पूर्णत्वाने अयशस्वी झालं होतं. डॉक्टर उदास होऊन बाजूला असलेल्या खुर्चीवर बसले. त्यावेळी त्या डॉक्टरांना त्या सहा वर्षाच्या मुलीचे शब्द आठवू लागले की ती म्हणाली होती, देव तर तिच्या हृदयात आहे. पण देव तर दूर, आता तिच्या हृदयामध्ये रक्ताचा एक थेंबही येत नव्हता. तेव्हा त्या डॉक्टरांनी आपल्या डोळ्यात दुःखाचे अश्रू घेऊन रक्त लागलेले हात जोडले आणि आपले डोळे बंद करून देवाला मनातल्या मनात म्हणू लागले, हे देवा, मी तर या मुलीला वाचवण्यात अयशस्वी झालो आहे, पण जर तुम्ही खरंच मुलांच्या हृदयात राहतात तर आज तुम्ही या प्रेमळ मुलीला वाचवू शकतात. देवा, या मुलीचा तुमच्यावर अतूट विश्वास आहे. प्रभू, काहीतरी करा. असं म्हणून त्या डॉक्टरांच्या पण डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि त्या डॉक्टरांनी पण आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच देवाला प्रार्थना केली होती आणि आता डॉक्टर आतून एकदम तुटून गेले होते. आपले डोळे बंद करून त्या मुलीसाठी अश्रू वाहत होते. तेव्हा अचानक त्यांच्या ज्युनियर डॉक्टरांनी त्या डॉक्टरांच्या हातावर मारलं आणि म्हणाले, डॉक्टर सर, हे पहा काय होत आहे. तेव्हा डॉक्टरांनी त्या मुलीच्या हृदयाकडे पाहिलं तेव्हा तो डॉक्टर ही अचंबित झाले, कारण त्यांनी पाहिलं होतं की त्या मुलीच्या हृदयात आपोआप रक्तसंचार होऊ लागला, जे एकदम असंभव होतं. त्या डॉक्टरांसोबत तिथे असलेल्या छोट्या डॉक्टरांना विश्वास बसत नव्हता, कारण त्या डॉक्टरांनी पण आपल्या जीवनात पहिल्यांदाच कधी असं पाहिलं होत नव्हतं.
त्यानंतर मोठ्या डॉक्टरांनी आपल्या डोळ्यातलं पाणी एकदम पुसून टाकलं आणि त्या सहा वर्षाच्या मुलीचं ऑपरेशन केलं आणि आता ते ऑपरेशन यशस्वी झालं होतं. त्यानंतर त्या डॉक्टरांनी देवाचे मनापासून धन्यवाद मानले आणि आयुष्यात पहिल्यांदाच त्यांना पण देवावर विश्वास बसला होता. मग काही दिवसातच ती मुलगी एकदम स्वस्थ झाली आणि आता तिचे आईवडील ही आपल्या मुलीला स्वस्थ पाहून खूपच आनंदी होते. तेव्हा सगळ्यांच्या समोर ती मुलगी डॉक्टरांना म्हणाली, काका, मी म्हणाले होते ना की माझ्या हृदयात देव आहे. ते तुम्हाला भेटले की नाही आणि ते काय म्हणाले आणि ते कसे दिसतात सांगा डॉक्टर काका. तेव्हा डॉक्टर म्हणाले, बाळा, देव तर मला दिसले नाही, पण मला हे माहिती झालं की तुझ्या हृदयाचं ऑपरेशन मी नाही, त्यांनी स्वयं केलं आहे. आणि हेच पाहून आम्ही सगळे डॉक्टर हैराण झालो होतो. पण बाळा, आज मला माहिती झालं की देव जगातल्या प्रत्येक मुलाच्या हृदयात असतात. फक्त गरज आहे की त्यांना प्रार्थना करायची आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची. त्या मुलीचा देवावर पूर्ण विश्वास होता. देवाने तिला वाचवलं. फक्त संकटाच्या वेळी देवाचा धावा करण्यापेक्षा सदैव आपल्या देवाचं स्मरण करा. देव सदैव पाठीशी राहीलच. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.